महाराजांवर जो चित्रपट निघतोय त्याच्यावर सेन्सर बोर्डमध्ये बसलेला एक जिहादी विचाराचा अधिकारी त्याच्यावर अडथ अडथळे आणतोय अशी माहिती माझ्याकडे निर्मात्यांनी मलाही दिलेली आहे आणि ते सगळीकडे बोलतातही आहे. त्यासंबंधी ते स्वतः मलाही उद्या भेटणार आहे. मी त्यांना विश्वास देणार आहे की छत्रपती संभाजी महाराजांवर अगर कुठला चित्रपट निघत असेल आणि हे जिहादी कितीही वळवळत असतील तरी ह्यांचा कसं ठेचायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांवर, आमच्या धर्मवीरांवर निघालेला चित्रपट हा लवकरच प्रकाशित कसा होईल यावर आम्ही सगळी ताकद त्यांच्या मागे उभी करू.
गेल्या आठ वर्षापासून या चित्रपटाच्या अ, प्रकाशनासाठी प्रयत्न करतायत, परंतु अ, जाणून बुजून हा चित्रपट जो आहे तो अ, प्रदर्शित होण्यासाठी रोखला.
बघा, छत्रपती शिवरायांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर द्वेष करणारे हे सगळे जिहादी आताच नाही, पिढ्यानपिढी आपल्याला दिसतात. कारण का धर्माच्या, हिंदू धर्माच्या संदर्भात असलेले आमच्या दोन्ही महापुरुषांचे विचार हे ह्यांना कधीच पचणारे नाही आहेत. म्हणून हा जो काही वळवळ करणारा जो अधिकारी आहे त्याला कसा त्याची जागा दाखवायची या निमित्ताने तो नजरेत तरी आलेला आहे. आता साप नजरेत आल्यानंतर त्याला ठेचायचं कसं हे आम्हाला चांगलं आमच्या धर्माने शिकवलेलं आहे. तसं त्याची वळवळ थांबवू आणि भविष्यामध्ये अशी अडचण होणार नाही याची काळजी घेऊ.
दोन हजार चोवीसच्या.
सर, जिस जिस तरह से कार्रवाई हो रही है उद्धव ठाकरे पे, आपने कहा कि उद्धव ठाकरे भी भाग सकते हैं जैसे केजरीवाल और हेमंत सोरेन ने लुकआउट नोटिस जारी होना चाहिए, आपने कहा है क्या?
देखिए, जो भ्रष्ट जिस तरीके का भ्रष्टाचार केजरीवाल ने किया है, केजरीवाल ने भी जैसा शी।